नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे तुमच्यासाठी नवीन नवीन ऑफर घेऊन येत असतो. तर अशाचप्रमाणे आपण एक आज Apollo tractor आणि Apollo ट्रॅक्टरची तुम्ही तर पाठीमागं ऑफर पाहिलीच आहे. एका ट्रॅक्टरबरोबर आपण 11 वस्तू गिफ्ट दिलेत, जे आजपर्यंत tractor घेतला मार्केटला तर ट्रॅक्टरबरोबर साधी पिन फ्री भेटत नाही. तर आपण ट्रॅक्टरबरोबर 11 वस्तू फ्री दिलेत. बरेच शेतकरी मित्र म्हणतील की आता वस्तू फ्री दिलेत पण त्याचे व्हॅल्युएशन लावलेलं आहे. <laughs> खरंच नक्की लावलेलं आहे, परंतु काय करतो आपण, तर हा tractor आहे तर हा ट्रॅक्टरबरोबर देणाऱ्या वस्तूचं व्हॅल्युएशन मात्र आपण झिरो ठेवलेलं असतं, म्हणजे त्याच्या मागं नफा जो आहे तो झिरो ठेवलेला असतो. तसेच आपल्याकडे आज साहेब SP साहेब आपल्याकडे आलेत, त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. आपलं नाव सांगा साहेब.
माझं नाव सदानंद गायकवाड, सेवानिवृत्त कारागृह अधीक्षक.
आपण तर ते सेवानिवृत्त अधीक्षक आहेत आणि ते पुण्यामध्ये येरवडा जेलमध्ये त्यांनी कार्यरत होते,
अनेक जेलला केलं काम, असंच नका बऱ्याच जेलला.
बऱ्याच जेलला केलेलं आहे. हो, आणि त्यांनी आज आपल्याकडून पॉवर विडर शिवाय Apollo tractor आणि त्याच्याबरोबर पूर्ण किट शिवाय त्यांनी पेरणी यंत्र पण आपल्याकडून घेतलेलं आहे. असो त्यांनी स्वतःच्या शेतीसाठी सर्व साहित्य लागणारे परचेस केलेलं आहे. आणि कसं वाटलं म्हणजे साहेब तुम्हाला आपल्याकडे नवक्रांतीला आले?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. मी रील बघितलं होतं. मी अनेक ठिकाणी चौकशी पण केली, जाऊन भेटी बी दिल्या आणि मग मी तुमच्याकडे आलो, बघितलं, मला वस्तू आवडल्या, त्या सगळ्या ज्या काम करतात त्याच्याबद्दल आवड मिळाली, म्हणून मी मस्त वाटलं म्हणून घेतोय.
बरोबर आहे, मस्त वाटल्या. आता ऑल महाराष्ट्रभर फिरणारे साहेब आहेत, <laughs> म्हणजे त्यांना कुठला तालुका आणि कुठला जिल्हा माहिती नाही अशातला विषय नाही, सर्व ठिकाणची माहिती आहे.
नाही नाही,
पण तरी पण त्यांनी चौकशी केली, सगळीकडे बघितलं, घेणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे. आणि त्यांनी आपल्याकडे आज आले, आपलं आहे, त्यांचे कार्य भरपूर मोठं आहे. तुम्हाला सांगायची आता काही हे तर सांगायची आम्हाला परमिशन नाही, तरी पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आता ह्याच्यामध्ये त्यांनी सर्व साहित्य परचेस केलं, स्वतःची शेती आहे, शेतीची खूप साहेबांना आवड आहे. काय शेतीमध्ये आपलं साहेब?
ऊस, ज्वारी, गहू
ऊस आहे. हो, आता कोण बघतं शेती?
मीच आता.
तुम्हीच बघता का?
हां, आणि आहेत गडी आहेत, लोक आहेत, होतं, मित्र आहेत.
होय, म्हणजे तुम्ही सगळं सपोर्ट करता. ओके ओके,
हां, पण मीच हे करतो ते.
त्यांचं पण आपण नाव जाणून घेऊया.
माझं नाव हेमंत गोडके
हेमंत गोडके साहेब आहेत आपलं का?
आहे. MSCBमध्ये होतो.
हो
5 वर्ष झाले.
हो, आणि त्यांचेच आपले रिलेटिव्ह आहेत, त्यांचे आपले, त्यांचं पण नाव जाणून घेऊया.
हां. माझं नाव बालाजी लक्ष्मण जाधव. देवाधीत शेती आहे, जेवरला शेती आहे आणि मी स्वतःच शेती स्वतःच करतो दोन्ही पण.
ओके, तर हे सर्व मंडळी साहेबांबरोबर आलेले आणि त्यांना कशी ऑफर वाटली त्यांना पण विचारू.
हां. ऑफर एकदम चांगलं. तुमचं हे फॅसिलिटी बघूनच तुमच्याकडे गिऱ्हाईक सगळं अट्रॅक्टिव्ह व्हावं आणि एवढे मशिनरी त्या ट्रॅक्टरबरोबर मिळत नाहीत, देत नसतात, तरी तुम्ही त्यांना शेतकऱ्यांचं जितकं कल्याण होईल तेवढं तुम्ही त्यांना सोय करून द्यायला लागलं.
ओके, धन्यवाद साहेब.
हो.
आणि कसं वाटलं तुम्हाला ही ऑफर?
एकदम खूप छान वाटलं. आणि वस्तू हे म्हणजे एकूण 7-8, 5-6 वस्तू आहेत, हे कुठलेही ऑफरमध्ये मिळत नाही आणि ऐकलं पण नाही.
ऐकले पण.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, तुम्ही जरी नवीन असाल व्हिडिओमध्ये तर मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या ट्रॅक्टरबरोबर 11 वस्तू काय दिल्या आपण. तर 11 वस्तूमध्ये असेल सर्वप्रथम Apollo tractor असेल, 2.5 फुटी 8 18चा मोठा tractor प्लस मॉडेल आहे. त्यानंतर पॉवर विडर आहे, 7 HPचा पॉवर विडर, जी शेतकऱ्यांना वारंवार गरज पडणार आहे. कारण शेतीमध्ये आता एकतर मजूर भेटत नाही, साहेबांचा तोच प्रश्न मोठा होता. साहेबांचा कुठं ट्रॅक्टरवाला बोलवलं, कोण बोलवलं तर टायमिंगला येत नाही. साहेबांचा स्वभाव तडकीफड आहे, लगेच त्यांना पाहिजे असते. तर त्यांनी त्यासाठी स्वतःचा tractor घेतला, पॉवर विडर घेतला, ब्रश कटर, पूर्ण सेटच राहू द्या म्हणले आम्हाला. तर पूर्ण सेट घेतलेला आहे त्यांनी. आणि त्याच्याबरोबर ब्रश कटर आहे, इंजेक्टर स्प्रेअर आहे, फनपाळी, रोटावेटर, रेझर हे सर्व साहित्य आपण पोच देऊन त्यांनी पेरणी यंत्र पण त्यांच्याबरोबर घेतलेलं आहे. तर हे सर्व ऑफर तुम्हाला जर पाहायची असेल, बघायची असेल, कुठं भेटेल, काय भेटेल, नवक्रांती ऍग्रो पंढरपूर एकमेव महाराष्ट्रामध्ये आपल्याकडेच ऑफर भेटते. आणि तुम्हाला ही ऑफर कुठंपर्यंत आहे तर दीपावलीपर्यंत आहे. तर तुम्ही येऊन कदाचित तुम्हाला वेळ मिळाला तर बुकिंग करू शकता. आणि आपण तत्पूर्वी साहेबांचं धन्यवाद देऊया आणि स्वागत करू.
नाही ना.
धन्यवाद साहेब.